जय हिंद मित्रांनो, दिल्ली अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. आज आपण जगामध्ये पहिलं महायुद्ध कधी झालं आणि दुसरं महायुद्ध कधी झालं हे आपण पाहणार आहोत. जगामध्ये जवळपास 200 देश आहेत, पण सुरुवातीला या दोन देशामध्ये स्पर्धा होती एकमेकामध्ये, शीतयुद्ध म्हणजेच एकमेकाला मागं टाकण्याची स्पर्धा होती. यामध्येच पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध झालेलं आहे. आणि त्यानंतर सुद्धा एका देशाला हरवण्यासाठी दुसऱ्या देशाने अनेक प्रयत्न केलेले आहेत. तर विविध परीक्षेला या तारखा विचारल्या जातात की पहिलं महायुद्धाची तारीख काय. लक्ष द्या कांबळे. बघा, महायुद्ध व राजकीय घडामोडी, world war and the political change and in the world. बघा, पहिलं महायुद्ध कधी झालं? फर्स्ट world war 1914 ते 1918 मध्ये झालेलं आहे. काय झालं? 1914 ते 1918. फर्स्ट world war म्हणजे पूर्ण जगामधले मोठे मोठे देश त्यामध्ये काय झाले? सहभागी झाले. त्यानंतर यामध्ये पहिला गट होता मित्र राष्ट्रांचा आणि दुसरा दुसऱ्या राष्ट्रांचा गट म्हणजे इतर राष्ट्र. की कोणत्या कोणत्या दोन राष्ट्र, कांबळे इकडे बघायचं ओंकार, कोणत्या कोणते देश कोणत्या गटामध्ये होते? हा, आलं का लक्षात? कोणते कोणते देश कोणत्या गटात होते हे विचारलंय. पहिल्या गटात कोणत्या, दुसऱ्या गटात? रोहन बघा, यामध्ये पहिल्या गटामध्ये होते ब्रिटन, फ्रान्स, त्यानंतर रशिया, इटली आणि अमेरिका. आलं का लक्षात? अमेरिका आणि रशिया या दोघांमध्ये पुन्हा स्पर्धा लागते युद्ध संपल्यानंतर. आदित्य, आदर्श इकडे बघा, या दोन देशामध्ये ही महासत्ता आहे, आज रशिया महासत्ता आहे, ब्रिटन सुद्धा महासत्ता आहे. आलं का लक्षात? ब्रिटन म्हणजे त्याला युके म्हणतात. काय म्हणतात? युके. हा, इकडे बघायचं मुलींनी, युके कुणाला म्हणतात? ब्रिटनला. इकडे लक्ष द्या, इकडे ब्रिटन, त्यानंतर इटली, एवढे देश होते. त्यानंतर दुसऱ्या गटामध्ये कोणते देश होते लक्ष द्यायचं सगळ्यांनी. दुसऱ्या गटामध्ये म्हणजे हे देश एकीकडे होते, त्यांचं सैन्य एकीकडे आणि दुसऱ्या देशाचं सैन्य. यामध्ये कोणतं कोणतं? जर्मनी. जर्मनीमध्ये सगळ्यात मोठा तानाशाह, हुकुमशहा जन्माला, त्याचं नाव काय होतं? हिटलर, ॲडॉल्फ हिटलर. लक्षात राहू द्या. हा, तर दोन्ही गोष्ट लक्षात ठेवा, त्याला डिक्टेटर म्हणतात. एक आहे जर्मनी, दुसरा ऑस्ट्रिया. ऑस्ट्रिया म्हणजे युरोप खंडामध्ये असणारा देश. इकडे बघायचंय, ऑस्ट्रिया म्हणजे युरोप खंडात असणारा देश, ऑस्ट्रेलिया नाही. लक्षात राहू द्या, दोन देश आहेत, ऑस्ट्रेलिया आणि ऑस्ट्रिया. त्यानंतर हंगेरी, त्यानंतर तुर्कस्तान आणि बल्गेरिया. त्यानंतर दुसरा आहे की दुसऱ्या महायुद्ध. दुसऱ्या महायुद्धाची तारीख काय लक्षात ठेवायचे? दुसऱ्या महायुद्धाची तारीख काय आहे ते लक्षात ठेवायची. सेकंड world war लक्षात ठेवा, सेकंड world war. पहिल्या महायुद्ध झालं, त्यामध्ये दोन देश गटामध्ये होते आणि काय झालं, युद्ध संपता वेळेस दुसऱ्या देशावर काही बंधनं लादली, बंधनं लादली किंवा त्याला हरल्यासारखं वाटायला, अपमान झाल्यासारखं वाटायला लागलं. मग पुन्हा डबल युद्ध सुरू केलं त्या देशाने, म्हणून दुसरं महायुद्ध झालं. पूर्ण जग त्याच्यामध्ये पेटलं, सगळ्या लोकांना त्रास झाला पूर्ण जगामधल्या. भारत असेल किंवा प्रत्येक नागरिक असेल त्याला त्रास झाला. महागाई वाढते, खायला विविध गोष्टी मिळत नाहीत, त्रास होतो, बाहेर निघायला बंदी असते, कधीही कुठलं संकट येऊ शकतो. तर बघा, त्याची तारीख आहे 1939 ते 1945, 1939 ते 1945. यामध्ये गट बघा मित्रांचा, किंवा दोन गट आहेत राष्ट्रांचे, त्यामध्ये आहे ब्रिटन, फ्रान्स, रशिया, अमेरिका, चीन. यामध्ये चीन सुद्धा आलेला आहे आणि भारत सुद्धा. भारत कोणत्या महायुद्धात सामील झाला ते लक्षात ठेवायचंय, दुसऱ्या महायुद्धामध्ये. ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा. आलं का लक्षात? आता भारत आणि चीन मध्ये विविध सध्या तणावाचे वातावरण किंवा स्पर्धा आहे. इतर राष्ट्र सुरुवात केली ती जर्मनीनं, म्हणजेच हिटलरनं. आलं का लक्षात? हा. आणि शेवटी त्यांनी काय केले? आत्महत्या केली. त्यानंतर जपान. जपान आज बुलेट ट्रेन आणि विविध टेक्नॉलॉजी बनवण्यात पुढे आहे. आलं का लक्षात? आणि जपानवर अमेरिकेनं अणुबॉम्बचा पहिला हल्ला केलेला जगामधला. कधीचा पहिला? आजपर्यंत दुसरा अणुबॉम्ब झालेला का हल्ला? नाही. त्याचं नाव होतं लिटल बॉय. काय होतं अणुबॉम्बचं? लिटल बॉय, म्हणजे लहान मुलगा. आणि इटली, आता इटलीमध्ये सुद्धा तानाशाह होता. आलं का लक्षात? तर त्या दोघांनी त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यानंतर शीत युद्ध, कोल्ड वॉर. काय आहे? कोल्ड वॉर काय आहे? तर यामध्ये प्रत्यक्ष युद्ध न होता कधीही युद्ध होऊ शकतो असं वातावरण निर्माण होणं. मग काही लोकांनी एका देशाचा सपोर्ट करायचा, दुसऱ्या देशाने दुसऱ्या देशाचा सपोर्ट, असे दोन गट तयार झाले, दोन गट तयार झाले आणि कोणत्याही क्षणी युद्ध पेटू शकते, कोणत्याही वेळी ही लढाई होऊ शकते, असं इतकं तणाव 40 वर्ष ह्या जगानं झेललेला आहे आणि प्रत्येक देशाला याचा ताण सहन करावा लागला. म्हणजे एका देशानं दुसऱ्या देशासोबत स्पर्धा करणं, त्याला हरवण्याचा प्रयत्न करणं, त्याचे मित्र आपल्याकडून घेण्याचा प्रयत्न करणं आणि त्याला कमी करण्याचा प्रयत्न करणं, ह्याला कोल्ड वॉर म्हणतात. बघा, 40 ते 50 वर्षे तणावामध्ये गेले. आणि ज्या युद्धामध्ये इकडे बघा, अमेरिका आणि रशिया सोबत होते, अमेरिका आणि रशिया सोबत होते. युद्ध संपलं की या दोघांमध्ये चळवळ झाली की माझ्यासोबत किती देश जास्त येतात, माझ्यासोबत किती देश जास्त येतात, जास्तीत जास्त देशांना आपल्याकडे करायचा प्रयत्न केला आणि म्हणून ही शीत युद्ध झालं. यामध्ये युद्ध तर झालं नाही पण तणाव झाला आणि यालाच काय म्हणतात? शीत युद्ध किंवा कोल्ड वॉर म्हणतात. बघा, महायुद्धात मित्र असणारे अमेरिका व रशिया स्पर्धक झाले. खूप तणाव या दोन देशामध्ये निर्माण झाला. कधीही युद्ध होण्याची शक्यता होती. याला शीत युद्ध म्हणतात. लक्षात आलं? धन्यवाद. जय हिंद.